प्रश्न पहिला, पांडुरंगाचे मुख्य मंदिर कोठे आहे? A Shirdi, B Pandharpur, C Akkalkot, D Ganagapur. उत्तर आहे बी पंढरपूर. प्रश्न दुसरा, आई वडिलांच्या सेवेत असताना पांडुरंगाला उभे राहण्यासाठी वीट कोणी फेकली? A Pundalik, B Namdev, C Chokhoba, D Goroba. उत्तर आहे ए पुंडलिक. प्रश्न तिसरा, पुंडलिकाचे मंदिर पंढरपूरमध्ये कोणत्या नदीच्या काठावर आहे? A Ganga, B Indrayani, C Chandrabhaga, D Kaveri. उत्तर आहे सी चंद्रभागा. प्रश्न चौथा, तुळशीची माळ गळ्यात घालणे हे कोणत्या संप्रदायाचे प्रतीक आहे? ए महानुभाव संप्रदाय, बी नाथ संप्रदाय, सी शैव संप्रदाय, डी वारकरी संप्रदाय. उत्तर आहे डी वारकरी संप्रदाय. प्रश्न पाचवा, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश करताना प्रथम दर्शन कोणाचे होते? ए संत मीराबाई, बी नामदेव पायरी, सी संत कान्होपात्रा, डी संत चोखामेळा. उत्तर आहे बी नामदेव पायरी. प्रश्न सहावा, पांडुरंगाला काय सर्वात प्रिय आहे? ए सोनचाफा, बी तुळशी, सी बेलपत्र, डी दुर्वा. उत्तर आहे बी तुळशी. प्रश्न सातवा, वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत कोण आहे? A Shri Vishnu, B Shri Mahadev, C Shri Vitthal, D Shriram. उत्तर आहे सी श्री विठ्ठल. प्रश्न आठवा, विठ्ठलाचा सर्वात प्रिय भक्त कोण मानला जातो? A Pundalik, B Namdev, C Tukaram, D Chokhoba. उत्तर आहे ए पुंडलिक. प्रश्न नववा, पंढरपूर शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? A Godavari, B Indrayani, C Bhima, D Brahmaputra. उत्तर आहे सी भीमा.